व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजकारणामध्ये ढोंगी लोकांची अजिबातच कमतरता नाही, नाटकी लोकांची अजिबातच कमतरता नाही. या ढोंगी आणि नाटकी लोकांमध्ये क्रमांक एकला जर कोणी असेल तर ते आहेत दिल्लीचे पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, जे सध्या पंजाबचे सुपर सीएम आहेत. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांचं जेवढं पंजाबमध्ये चालत नाही त्याच्यापेक्षा जास्त व्ही आय पी ट्रीटमेंट या अरविंद केजरीवाल यांना मिळत आहे. अर्थात ते आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा असल्या कारणाने सगळी सूत्र त्यांनी स्वतःच्या हातात घेतलेली आहेत. कदाचित असेही होण्याची शक्यता आहे की उद्या चालून ते भगवंत मान यांना हटवून स्वतः देखील पंजाबचे मुख्यमंत्री बनू शकतात. या अरविंद केजरीवालांनी भारताच्या राजकारणामध्ये थेरं करण्याचा एक नवीन प्रकार आणला. आता ही थेरं काय आहे तर मध्यंतरी स्वतः मुख्यमंत्री असताना हे उपोषण आणि आंदोलनाला बसायचे. खरं तर सत्ताधाऱ्यांनी पटापट जनतेची कामं करायला पाहिजे, न की उपोषण आणि आंदोलन केलं पाहिजे. उपोषण करणं, आंदोलन करणं हे विरोधकांचं काम आहे, सत्ताधाऱ्यांचं नाही. मात्र अरविंद केजरीवाल यांना नौटंकी करायचीच असते आणि असेच अनेक अरविंद केजरीवाल आपल्या महाराष्ट्रात सुद्धा जन्माला आलेले आहेत. अरविंद केजरीवाल यांनी मध्यंतरी मुख्यमंत्री असताना स्वतः एक नाटक केलं होतं. सभा घेतली, त्या सभेच्या मंचावर एक प्रतिकात्मक तिजोरी ठेवली, मग थर्माकॉलचा हातोडा घेतला आणि ती तिजोरी फोडली, त्यातून कागद घेतले आणि ते कागद जग जनतेला दाखवत म्हणत होते, बघा बघा मोदी सरकारचा हा भ्रष्टाचार आहे. अहो भ्रष्टाचार आहे तर ते कागद तपास यंत्रणेकडे द्या ना, जनतेला दाखवून काय उपयोग आहे? बरं जनतेला दिसणार आहे का त्यात काय लिहिलंय ते? काहीच नाही. अरविंद केजरीवाल फक्त कागद फड फडफडवतात, म्हणतात की बघा बघा माझ्याकडे पुरावे आहेत. मात्र जेव्हा पुरावे सादर करायची वेळ येते तेव्हा अरविंद केजरीवाल माघार घेतात. त्याचप्रमाणे एकनाथ खडसे सुद्धा तसेच आहे. माझ्याकडे सीडीज आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत असं एकनाथ खडसे खूप वेळा बोलायचे. मात्र जेव्हा पुरावे द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी माघार घेतली द्या. आणि असाच ढोंगीपणा, नाटकीपणा उबाठा गट सुद्धा सर्रासपणे करत आहे, अगदी सर्रासपणे. काय झालं की यांनी हंबरडा मोर्चा ओपन केला उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून sambhajinagar मध्ये, आणि त्याच दिवशी एकनाथजी शिंदे आणि DEVENDRA FADANVIS शहरात होते sambhajinagar आत. दोघांनी आपापल्या कार्यकर्त्यांच्या बूथ एजंट्सच्या भेटी घेतल्या, रणनीती ठरवली की इथून पुढे आपल्याला कसं कसं पुढे जायचं आहे, काय काय करायचं आहे. काही कार्यक्रम झाले आणि आपापल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून ते निघून गेले. यात महत्वाची गोष्ट ही आहे की यांचा यांच्या कार्यकर्त्यांसोबत, यांच्या नेत्यांसोबत थेट कनेक्ट आहे, बूथ एजंट सोबत यांचा थेट कनेक्ट आहे, जनतेसोबत यांचा थेट कनेक्ट आहे. उबाठाचं काय?
eknath shinde, DEVENDRA FADANVIS निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी या हंबरडा ने मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी उद्धव ठाकरे स्वतः इथे आले. असं सांगण्यात आलं की हा पूर्वनियोजित दौरा होता, मात्र हा दौरा पूर्वनियोजित नव्हता हे आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. सोबतच या व्हिडिओमध्ये दोन सॉलिड क्लिप्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हसून हसून तुमची पुढे वाट होईल मित्रांनो, कारण मुळातच हंबरडा मोर्चा हे टायटल ऐकूनच हसून हसून आम्ही सगळेजण वेडे झालो. का, त्याचं कारण सुद्धा तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. ती व्हिडिओ क्लिप सुद्धा आम्ही पहिली व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. आजचा हा स्पेशल व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ बघणं अत्यंत गरजेचं आहे. यातून तुम्हाला कळून जाईल की उद्धव ठाकरेंची अधोगती का झालेली आहे. ती व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये आपल्या बळीराजाचं अतोनात नुकसान झालेलं, घरांमधलं साहित्य वाहून गेलंय, पोरांच्या वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत, दप्तर वाहून गेलेली आहे, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, छप्पर गळतंय, शेतीत चिखल झालेला आहे, घरात चिखल झालेला आहे, सुधरत नाहीये त्या लोकांना काही. आम्ही दौरा करून आलेलो आहोत, वस्तुस्थिती आणि परिस्थिती भीषण आहे, ती डोळ्यांनी बघून आलेलो आहोत, रात्री झोप लागत नाही. काहीतरी करून यांची दिवाळी गोड करावी याच उद्देशाने झपाटून आम्ही कामाला लागलेलो आहोत. अनेक जण यामध्ये खूप मनापासून सहकार्य करत आहेत. तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. माता बंधू भगिनींनो, तुमच्यासारखे सज्जन लोक आणि दातृत्व ठाई असणारे लोक जोपर्यंत समाजामध्ये आहे तोपर्यंत माणुसकी टिकून आहे असंच म्हणावं लागेल. तेव्हा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर त्या बळीराजासाठी, त्याच्या लेकरांसाठी तुम्हाला जे काही शक्य आहे ते योगदान तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. सोबतच त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पाठवा. त्या स्क्रीनशॉटमध्ये तुमचं नाव, गाव, शहर आणि तुमचा मोबाईल क्रमांक प्लीज मेन्शन करा. आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड करायचा आहे. काल आम्ही बऱ्यापैकी दातृत्व असणाऱ्यांना ज्यांनी सन्मान निधी दिलाय त्यांना पावत्या दिलेल्या आहेत. बाकीच्या पावत्या ज्या रिमेनिंग आहेत त्या आज आपण वाटप करत आहोत डिजिटली, आज मिळून जातील सगळ्यांना पावत्या. तेव्हा प्लीज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा मित्रांनो. आपल्याकडे वेळ खरंच खूप कमी आहे. आज तेरा तारीख आहे, किमान सतरा अठरा तारखेपर्यंत तरी त्या सगळ्या बळीराजांपर्यंत जे काही आपण देऊ शकतोय त्या लोकांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. काम खूप मोठं आहे, वेळ खूप कमी आहे, म्हणून विनंती आहे मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढाकार घ्या, मन मोठं करा. चला आता बघूया की उबाठाची ही स्पेशल व्हिडिओ क्लिप आणि मग नंतर परत हा हंबरडा मोर्चा ऐकून आम्ही का हसत बसलो होतो याचं कारणही सांगतो. आधी ही क्लिप बघून घ्या.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
Come on, kill me. Come on, kill me.
कौन है ये लोग?
मजा आया.
या हंबरडा मोर्चामध्ये भाषण करत असताना किंवा भाषण सुरू होण्या अगोदर उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये एक चाबूक देण्यात आला. आता नेमकं त्या चाबकाचं करायचं काय हाच उद्धव ठाकरेंना प्रश्न पडला. अहो तो चाबूक धरायचा कसा हे सुद्धा यांना माहित नाही. बरं चाबूक हा असलो ओढण्यासाठी असतो हे सुद्धा यांना माहित नाही. हे दोरीवरच्या उड्या मारिण्यासारखे ते चाबूक घेऊन तिथे उभे होते. हसण्यासारखी परिस्थिती आहे ही. आता मूळ मुद्दा की हंबरडा मोर्चा हे टायटल ऐकून हसू का आलं? हे काय म्हणतात स्वतःला? मर्द, आम्ही खरी SHIVSENA, आम्ही वाघ आहोत. अहो वाघ कधी हंबरडा फोडतो का? वाघ डरकरी फोडतो, हंबरडा म्हैस फोडते, गाय फोडते. काय बोलावं यांचं? हे कोणाच्या बुद्धिमत्तेतून आला असेल हे बाहेर, हा प्रश्न पडला बॉस. अरे भाषण करत असताना सुद्धा उद्धव ठाकरे अत्यंत चमत्कारी बोलून गेलेले. काय चमत्कारी बोललेले आहे त्याची सुद्धा एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, ती सुद्धा बघून घ्या मित्रांनो. कमाल आहे, वेड लागायचीच पाळी. म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम बंद जर पडला तर त्याला उद्धव ठाकरे कारणीभूत असणार आहे आणि त्यांचा उबाठा गट कारणीभूत असणार आहे. कसा ते ह्या क्लिप नंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल. बघून घ्या ही क्लिप.
गेल्या वेळेला आलो तेव्हा पाऊस होता, या वेळेला आलो तेव्हा कडक ऊन आहे.
अच्छा, ठीक है.
आम्ही तर बाबा शहरी बाबू, आम्ही तर बाबा शहरी बाबू.
क्या बोला?
आपल्या देशाचे पंतप्रधान mumbai मध्ये येऊन गेले, महाराष्ट्रात येऊन गेले. तुम्ही पाहिलं टीव्हीवरती बघितलं का? मी नाही बघितलं.
ए, बोलने दे बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को. बोल बोल.
बरं मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू.
उतर आया ना औकात पे.
मी तु या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. बघा तुम्हाला पटते का? बाकीचं नंतर बघू. बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच.
कैसे? अभी पता चलेगा.
मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो, पण मी राजकारण नाही करत.
कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता.
फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको.
आभाळ फाटले, आभाळ असं फाटले की आता शिवायला दोरा आणायचं कुठून?
काय यार, जवळ कोण बसवले हो तिथे?
मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की थोड्या वेळासाठी शेतकऱ्यांचा आक्रोश बाजूला ठेवा. अरे असा कसा बाजूला ठेवा? रडतायत ते लोक अजूनही, त्यांचे लेकरं रडतायत. दिवाळी तोंडावर आली, एवढीच तोंड करून बसले त्या घरामध्ये, घरात चिखल झालेला आहे. शेतीतला चिखल काढायचा म्हटलं तर एका एकराला पाच सात हजार रुपये लागायलेत. कुठून आणायचे पैसे, कुठून आणायचे? अहो तुम्ही गेला होता तिकडं दौरा करण्यासाठी, एक बिस्किटाचा पुडा तुम्हाला देता आला नाही, एवढी तर दानत नाही तुमच्यामध्ये. गेली पंचवीस वर्ष बीएमसी लुटून खात आहात. कोविडच्या काळामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. मातोश्री तीन बांधली तिकडे लंडनमध्ये, तुम्हाला हजार रुपये द्यावे वाटली नाही तिथल्या लोकांना. काय करतायत तुमचे विरोधी पक्षनेते? ते तर मराठवाड्यातलेच आहेत ना. काय केलं त्यांनी sambhajinagar जिल्ह्यासाठी तरी? एकट्या sambhajinagar जिल्ह्यामधल्या दोन हजार नऊशे ब्याण्णव घरांमधलं सामान वाहून गेलेलं आहे. त्यांच्यापैकी किती जणांना भेटी दिल्या यांच्या वाघांनी आणि किती जणांनी यांच्या अंगणामध्ये जाऊन हंबरडे फोडले? प्रश्न करणं गरजेचं आहे ना मित्रांनो. एकीकडे हे म्हणतात की दिवाळीच्या अगोदर एक लाख रुपये शेतकऱ्यांना देऊन टाका. अरे बोलणं खूप सोपं आहे. तुम्ही काय बोलले होते? तातडीनं दहा हजार कोटींचं पॅकेज जाहीर करा. अहो एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर झालेलं आहे, पडताळणी चालू झालेली आहे. त्यात DEVENDRA FADANVIS यांनी घोषणा केलेली आहे की सध्या निकष वगैरे काही बघू नका, नुकसान झालंय ते देऊन टाका. बरं याच्यात इतकी कॉमेडी आहे बॉस. उद्धव ठाकरेंनी भाषणामधून कोंबडीचं उदाहरण दिलं. काय तर एक कोंबडी मेली तर शासन एका कोंबडी मागे शंभर रुपये देत आहे शेतकऱ्याला, आणि पुढे ते असं म्हणतात की अरे तुम्ही ए-, एका कोंबडी मागे फक्त शंभर रुपये देतायत, mumbai मध्ये जा बघा चिकन काय भाव मिळतंय, दीडशे दोनशे रुपये किलोच्या वर, आणि तुम्ही शंभर रुपये देतात. अंडी कोण उगवणार? सरकार का? म्हणजे मेहनत शेतकऱ्यांनी करायची आणि सरकार अंडी उगवणार. कुठल्या कुठं असतं यांचं बोलणं बॉस, कुठल्या कुठे असतं? उद्या हे असंही म्हणतील मटन शॉपमध्ये दीडशे रुपयाला कोंबडी आहे, तीच कोंबडी हॉटेलमध्ये पाचशे रुपयाला आहे हंडी. आता अर्थात आम्ही नॉनव्हेज खात नाही, आम्हाला तो रेट माहित नाहीये, मोटामोटी धरून चालू पाचशे रुपये असतील म्हणून. हे त्याचंही उदाहरण देतील की हॉटेलमध्ये पाचशे रुपयाला मिळते आणि सरकार शंभर रुपये दे. ह्यांचं कुठेही लॉजिक चालू शकतं. ह्यांची जी अधोगती झालेली आहे ना ती याचमुळे झालेली आहे, आणि त्यात कारणीभूत आहेत यांच्या आजूबाजूला यांची खुशमस्करी करणारे अंबादास दानवे, सुषमा अंधारे, अनिल देसाई, अनिल परब, भोंगा राऊत यांच्यासारखी नेते मंडळी.
अंबादास दानवे यांनी पत्रकारांना उत्तर देताना काय सांगितलं की हा दौरा पूर्वनियोजित होता. साफ खोटं, धादांत खोटं. eknath shinde, DEVENDRA FADANVIS sambhajinagar मध्ये येऊन गेले, आपल्या कार्यकर्त्यांना भेटून गेले, रणनीती आखून गेले, बूथ एजंट्सला बोलून गेले, मीटिंग झालेल्या आहे, प्रत्येकाला काम वाटलेलं आहे, इथून पुढे काय काय स्ट्रॅटेजी असणार आहे ते सगळं डिक्लेअर झालेलं आहे. यांची पाचावर धारळ बसली. अरे हे तर चार पावलं पुढे गेले, आपण मागे पडू, चला जाऊया, म्हणून हे आले इकडे. किती वाजता आले sambhajinagar मध्ये? अकरा वाजता. अकराला आल्यानंतर साधारण बारा वाजता यांची क्रांती चौकामध्ये सभा सुरू व्हायला पाहिजे होती, मोर्चा सुरू व्हायला पाहिजे होता. झाला नाही, दीड वाजता झाला. का? गर्दीच जमत नव्हती. जर यांचा दौरा पूर्वनियोजित होता तर मग अकरा वाजताच गर्दी जमायला पाहिजे होती ना तिथे. दीड वाजेपर्यंत वाट का बघावी लागली? याचाच अर्थ असा आहे की भाड्यानं गर्दी बोलवावी लागलेली आहे तिथे त्या मोर्चामध्ये. बरं, आपल्याकडचे पत्रकार सुद्धा इतके चाटुकार आहेत. दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रांमध्ये यांनी लिहिलं की uddhav thackeray दोन किलोमीटर पायी चालले म्हणे रस्त्यावर. अहो, जो माणूस गाडीतून उतरून व्यासपीठापर्यंत सुद्धा व्यवस्थित धड चालू शकत नाही तो दोन किलोमीटर चालला, चेष्टा आहे. क्रांती चौक ते पैठण गेट uddhav thackeray पायी पायी चालले. आता क्रांती चौक ते पैठण गेट हे अंतर दोन किलोमीटर नाहीच आहे, दीड किलोमीटर सुद्धा नाहीये. पत्रकार सुद्धा काय भांग खाऊन पत्रकारिता करायला लागले काय आजकाल? का ह्यांना अंतर कळत नाही? लहान पोरग सुद्धा अंतर सांगतो, पण बिस्किट टाकले की लिहावं लागतं ना आपल्याला. बरं, भाषण करताना यांनी सुरुवात काय केली? त्या टोमणा मेळाव्यामध्ये, हसरा मेळाव्यामध्ये मी भिजलो होतो जेव्हा मी पावसात भाषण केलं आणि आज मी उन्हात भाषण करतोय. म्हणूनच आम्ही आजच्या या व्हिडिओचं टायटल दिलेलं आहे, भाजलेल्या भिजलेल्या ते भाजलेल्या ठाकरेंचा प्रवास. DEVENDRA FADANVIS, eknath shinde यांनी मेळावे घेतले, भाषणं पण केली, पण त्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे? आपापल्या महत्वाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, बूथ एजंट्सला वेगळं घेतलं, मार्गदर्शन केलं, अख्खा दिवस त्यांच्यासोबत स्पेंड केला, वेळ घालवला, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, मदतीचं आश्वासन दिलंय, स्ट्रॅटेजीज सांगितल्यात, काम कसं करायचं, पद्धत काय असणार आहे ते सगळं डिस्कस झालं आणि मग दोघं गेले. यांनी काय केलं? अकरा वाजता आले, दीड वाजेपर्यंत हॉटेल रामा इंटरनॅशनल इथे आराम केला.
मग पदाधिकाऱ्यांचा फोन, साहेब मोर्चात दिसेल एवढी गर्दी जमलेली आहे, या. मग दीड वाजता आले, क्रांती चौकात भाषण ठोकलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला, तिथून एक चार पावलं पायी चालले, गाडीत बसले, पैठण गेटला गेले, तिथं भाषण ठोकलं, परत रामा इंटरनॅशनल एअरपोर्ट mumbai. न बूथ एजंटला भेटी, न पदाधिकाऱ्यांना भेटी, न नेत्यांना भेटी, न सामान्य जनतेचे प्रश्न विचारून घेतले. ठाकरेंना हे तरी माहिती आहे का sambhajinagar मधल्या जिल्ह्यांमधल्या किती घरांमधलं सामान वाहून गेलंय, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय, याची काहीतरी कल्पना यांना आहे का? अजिबातच नाही. असण्याची काही कारणही नाही, शक्यताही नाही, कारण सध्या सगळे लक्ष बी एम सीवर आहे. त्यामुळेच राज ठाकरे यांच्यासोबत वारंवार मीटिंग चालू आहेत. येऊ आपण त्या विषयावर सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक गोष्ट इथे आवर्जून लक्षात घेण्यासारखी आहे. राजकारणामध्ये जर टिकायचं असेल तर फक्त जनतेमध्ये जाऊन चमकोगिरी करणं यामध्ये तुम्ही फार फार तर एखादी निवडणूक मारून नेऊ शकता, प्रत्येक निवडणूक नाही मारून नेताय. तुमचा कार्यकर्ताच जर तुमच्यावर नाराज असेल, तुमचे नेतेच जर तुमच्यावर नाराज असतील, तुम्ही नाही जिंकू शकत, तुम्ही किल्ला लढवूच शकत नाही, तुमचा बुरुज ढासळणार शंभर टक्के. विधानसभेला तेच झालेलं आहे. लोकसभेला यांनी भंपकपणा केला, यांनी खोटे नॅरेटिव्ह पसरवले, खटाखट खटाखट संविधान बदलणार, हे करणार ते करणार, सी ए लागू होणार, मुस्लिमांना हाकलून देणार या देशातून, हे असल्या भंपकगिरी की खोटे नॅरेटिव्ह पसरवलेले. पण विधानसभेला जमलं का ते? नाही जमलं. इथून पुढेही ते जमणार नाहीये. निवडणुका जिंकायच्या असतील तर तुम्हाला जनतेमध्ये विश्वास निर्माण करावा लागतो. तुमच्या कार्यकर्त्यांचा तुमच्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. तुमचा कार्यकर्ता, तुमचा नेता, तुमचा बूथ एजंट, तुमचा वॉर्डाध्यक्ष तुमच्या सोबत ठाम उभा असणं गरजेचं आहे. यांचं सगळे डळमळीत आहे, हे सगळे टक्केवारीवाले, पान टपरीवाल्याकडून, पाणीपुरीवाल्याकडून आणि चहाचा ठेल्या लावल्याकडून हे दहा दहा वीस वीस रुपये कलेक्ट करतात यार. काय इज्जत आहे लोकांच्या मनामध्ये यांच्याबद्दल, आणि का म्हणून लोक मतदान करतील यांना? हा पण प्रश्न आहे ना. बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा हे असले प्रकार नव्हते शिवसेनेमध्ये. टक्केवारी इतक्या मोठ्या प्रमाणावर नव्हती हो, जितक्या मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंनी आणलेली आहे. कॉर्पोरेट करून टाकले यांनी शिवसेनेला. SHIVSENA कॉर्पोरेट होऊच शकत नव्हती आणि हेच एकनाथ शिंदेनी दाखवून दिलेलं आहे. माणूस रात्री तीन तीन वाजेपर्यंत काम करतो. अहो हे तीन तीन दिवस घराबाहेर सुद्धा पडत नाही.
असो, हरकत नाही. उद्धव ठाकरे आता परत बीएमसीच्या मागे लागलेले आहे. बीएमसीसाठी राज ठाकरे यांच्यासोबत त्याची रणनीती चालू आहे. त्यांची नुकतीच भेट झालेली आहे, ज्याला कौटुंबिक भेट असं नाव देण्यात आलेलं आहे. मात्र यामागे मोठं राजकारण शिस्त आहे. नेमकी ती काय गडबड आहे पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मित्रांनो, जाता जाता परत एकदा शेवटची विनंती आहे, उद्धव ठाकरेंसारखे नेते हे फक्त दौरे करणार, संजय राऊतांसारखे नेते पूरग्रस्त शेतकऱ्यांमध्ये जाऊन आपल्या लॅविश गाडीमध्ये बसून काजू बदाम खाणार, शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या आणि त्याच्या लेकरांच्या जखमांवर मीठ चोळणार आणि निर्लज्जपणे परत सरकारवर दोषारोप देणार. यांच्याकडून आपण काहीही अपेक्षा करू शकत नाही. काही जर करायचं असेल तर ते आता तुम्हाला आणि आम्हालाच करायचं, म्हणजेच आपल्याला करायचं आहे. आता आपण घेऊ हे हातामध्ये, ठीक आहे ना, छोट्यातून का होईना यार, सुरुवात तर करूया ना. पाच पन्नास लोकांच्या चेहऱ्यावर जरी स्माईल आली आपल्यामुळे, पाच पन्नास लेकरं जरी आनंदानं बागडली ना ह्या दिवाळीमध्ये, तर सार्थक झालं या वर्षाचं असं समजून घेऊया. तर मग हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुमच्याच्यानं तुम्हाला जेवढं शक्य आहे, जे जे शक्य आहे ते कृपया दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर सहाय्य निधी, सहकार्य निधी पाठवून करा. मन मोठं करा. आज त्यांना गरज आहे तर त्यांच्या पाठीशी उभं राहूया. आजपर्यंत ते आपल्याला खाऊ घालत आले ना, त्यांच्या घरातलं सामान वाहून गेलंय, आज आपल्याला त्यांना खाऊ घालायचं. त्यांचं परकं घर आपण बांधून देऊ शकत नाही, त्यांच्या लेकीबाळीच्या लग्नाचा बस्ता आपण देऊ शकत नाही, तेवढा निधीच आपल्याकडे उपलब्ध नाही. तो तुटपुंजा निधी आहे आपल्याकडे, त्यातूनच त्या लोकांची दिवाळी कशी गोड होता येईल याकडे आपण सध्या लक्ष देतोय. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो या सत्कर्मामध्ये मन मोठं करून पुढे या, एवढीच विनंती. जी पे फोन पे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार प्लीज तुम्हाला जे वाटेल ते योगदान नक्की द्या. स्क्रीनशॉट काढा त्याचा, त्यात तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर आवर्जून मेन्शन करा. आपल्याला त्याचा डेटा तयार करायचा आहे, भविष्यात तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, हा आपला परिवार आपल्याला वाढवायचा आहे. उद्या चालून आपल्या या परिवारातील या देणगीदारांच्या आयुष्यात जर काही अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा परिवार कटिबद्ध आहे. यासाठीच आपण ही यंत्रणा उभी करतोय, ही आपल्यासाठी उभी करतोय आपण. उद्या चालून कोणीच येणार नाहीये, आपणच आपल्यासाठी उभं राहायचंय, म्हणून हे सगळं आपण आम्ही मनापासून करतोय. तेव्हा याला साथ द्या, स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अनोख्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.